मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अनेक वेळेस राज्याचे मुख्यमंत्री लक्षात राहतात पण राज्यपाल लक्षात राहत नाही. त्यासाठी घेतलेला हा एक व्हिडिओ. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मणिपूरचे एन बिरेन सिंग मुख्यमंत्री, राज्यपाल लक्ष्मण आचार्य, मेघालयचे कॉनरॅड संगमा, राज्यपाल सी एच विजयशंकर, मिझोरमचे मुख्यमंत्री पु लाल दुहोमा, राज्यपाल कंभमपती हरिबाबू, नागालँडचे मुख्यमंत्री नेफियू रिओ, राज्यपाल ला गणेशन, ओडिशाचे मुख्यमंत्री मोहनचरण माझी, राज्यपाल रघुबर दास, पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान, राज्यपाल गुलाबचंद कटारिया, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, राज्यपाल हरिभाऊ बागडे, सिक्कीमचे मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग, राज्यपाल ओमप्रकाश माथुर, तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन, आर एन रवी हे राज्यपाल आहेत. तेलंगणाचे मुख्यमंत्री अनुमुला रेवंत रेड्डी, राज्यपाल विष्णुदेव वर्मा, त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक सहा, राज्यपाल इंद्रसेन रेड्डी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल आनंदीबेन पटेल, उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंग धामी, राज्यपाल गुरुसिंग गुरमीत सिंग, पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, राज्यपाल सी व्ही आनंदा बोस हे आहेत. मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.